नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण दुपारच्या जेवणामध्ये बनवलेलं आहे खूप साधा सिंपल बेत. तर चला कसं बनवलं ते बघूया. तर सुरुवातीला मी इथे एक वाटी डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, म्हणजे ज्याला काही पावडर वगैरे लागलेली असते ती आपल्याला इथे अशा प्रकारे धुवून घ्यायची आहे. आता इथे मी डाळ एका डब्यामध्ये म्हणजे कुकरचे जे डबे असतात त्यामध्ये शिजव शिजवते आहे. आता एक इथे एक वाटी आपण डाळ घेतली होती म्हणून इथे आपल्याला दोन वाटी पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये मी थोडंसं तेल घालते आहे. त्यानंतर इथे मी दुसरा डबा घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला एक वाटी तांदूळ घालायचं आहे. हे तांदूळसुद्धा आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. तांदूळ धुतल्यानंतर यामध्ये सुद्धा आपल्याला दोन वाटी पाणी घालायचे आहे, म्हणजे एक वाटी तांदूळ आहे तर दोन वाट्या इथे मी पाणी घालते आहे. तुमच्याकडे जर असे डबे वगैरे नसेल तर तुम्ही साधं कुकरमध्ये शिजवून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर थोडंसं मीठ घातलेलं आणि थोडंसं तेल मी यामध्ये घातलेलं. आता हे डबे आपल्याला कुकरमध्ये ठेवायचे आहे. त्या अगोदर यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेते आहे आणि खाली असं आपल्याला एक स्टँड ठेवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये डबे ठेवत असताना जो डाळीचा डबा आहे तो आपल्याला सुरुवातीला खाली ठेवायचा आहे आणि त्यावर असं आपल्याला झाकण ठेवायचं आहे, कारण असं खाली ठेवल्याने डाळीचं पाणी आहे ते आपलं मग असं भातामध्ये जाणार नाही आणि जो भाताचा म्हणजे तांदूळाचा डबा आहे तो आपल्याला असा वरती ठेवायचा आहे. आता इथे मी कुकरचं झाकण लावून घेते आहे आणि झाकण लावून आपल्याला इथे तीन ते चार शिट्ट्या बनवून घ्यायच्या आहे. डाळ भात शिजतोय तोपर्यंत इथे आपण भेंडी बनवून घेऊया. इथे मी अर्धा किलो भेंडी स्वच्छ धुवून घेतली आणि अशी कापून घेतलेली. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहे, त्यासाठी मी इथे एक चम्मच मिरची पावडर घेतलेलं, एक चम्मच धना पावडर, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला आणि थोडंसं इथे आपल्याला जिरा पावडर घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं. आता हे संपूर्ण मसाले आपल्याला असे भेंडीमध्ये घालायचे आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं तेल घातलेलं. तेल घातल्यानंतर हे संपूर्ण आपल्याला असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे संपूर्ण मसाले हे आपल्याला भेंडीला लावून घ्यायचे आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली, त्यामध्ये दोन पळी तेल घातलेलं. तेल छान गरम झाल्यावर आपल्याला यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं फुलल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला छान अशी खमंग होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक टोमॅटो असं बारीक इथे कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला छान असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता जे भेंडीला आपण मसाले लावून घेतलेले होते ती संपूर्ण भेंडी आपल्याला यामध्ये घालायची, छान असे एकजीव करून घ्यायचं. यामध्ये आपण मीठ अगोदरच चवीनुसार घातलेलं होतं म्हणून आता मीठ वगैरे घालायचं नाही. छान असे एकजीव केल्यानंतर इथे मी दाण्यांचं कूट घेतलेलं आहे, ते एक दोन ते तीन चम्मच इथे आपल्याला दाण्यांचं कूट घालून घ्यायचं आहे. परत छान असे एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून ही भेंडी आपल्याला चार ते पाच मिनिट छान अशी वाफवून घ्यायची आहे. भेंडीची भाजी होते तोपर्यंत मी साईडला पीठसुद्धा मळून घेतलेलं होतं, तर पे इथे मी चपात्यासुद्धा बनवून घेतलेल्या आहे.
तर कधी कधी ना असा दुपारच्या जेवणाला भाजी, चपाती आणि डाळ भातचा बेत खूप छान वाटतो जेवणासाठी. तर इथे मी चपात्यासुद्धा संपूर्ण बनवून घेतलेल्या आहे. एक पाच ते सहा मिनिट झालेले आहे. इथे भाजीसुद्धा छान अशी आपली वाफून झालेली आहे. मस्त इथे आपली भेंडी, मसाला भेंडी इथे तयार झालेली आहे. चवीला सुद्धा ही भाजी खूप छान आहे, वेगळ्या पद्धतीची केलेली आहे, तर एकदा नक्की करून बघा. तरी साईडला आपल्या कुकरच्या सुद्धा शिट्ट्या झालेल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता मस्त इथे भातही आपला छान शिजलेला आहे. असं भाताचं टोप वरती ठेवल्याने भातही आपला छान शिजतो आणि जे डाळीचं पाणी आहे ते सुद्धा भातावर जात नाही. तर असं डाळ भात शिजवताना डाळचा डबा खाली ठेवायचा आणि जो भाताचा डबा आहे तो वरती ठेवायचा आहे. तर इथे जी डाळ शिजून झालेली आहे तुम्ही बघू शकता मस्त इथे आपली डाळ शिजलेली आहे. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालतीये आणि छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेली, त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावर एक चम्मच इथे मी जिरं घालतीये, एक चम्मच इथे आपल्याला मोहरी घालायची आहे. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर इथे मी थोडासा कढीपत्ता घालतीये. त्यानंतर इथे मी एक पेस्ट बनवून घेतलेली आहे, त्यामध्ये मी कोथिंबीर, लसण आणि एक हिरवी मिरची याची पेस्ट बनवून घेतलेली होती, ती यामध्ये घालतीये. छान असं हे आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि जी डाळ आपण शिजवून घेतलेली ती यामध्ये मी घालतीये. थोडंसं पाणी यामध्ये मिक्स करून ही संपूर्ण डाळ मी यामध्ये घालून घेतीये. छान हे असं आपल्याला इथे एकजीव करून घ्यायचं आहे आणि इथे लागेल तेवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. म्हणजे डाळ इथे आपल्याला पातळ किंवा घट्ट जशी बनवायची असेल त्याप्रमाणे इथे आपल्याला पाणी घालायचं आहे आणि एक ते दोन मिनिट हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर इथे डाळही आपली छान अशी बनवून झालेली आहे. तर मस्त गरमागरम पोळ्या, सोबतीला असं फोडणीची डाळ आणि जी भाजी आपण बनवलेली आहे मस्त अशी मसाला भेंडी, ही आपण वेगळ्या पद्धतीची केलेली आहे, त्यामुळे चवीला खूप छान लागतं. आणि असं इथे मी जो भात बनवून घेतलेला तो सुद्धा मी घेतलेला. तर मस्त इथे आपली साधी सिंपल व्हेज थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी लोणचं पापडसुद्धा घेऊ शकता. तर तुम्हाला हा दुपारच्या जेवणाचा साधा सिंपल बेत कसा वाटला मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला आजची किचन टिप बघूया. अंडी उकडताना त्यात किंचित मीठ घालावं, म्हणजे कवच अलगद निघतं आणि अंडी फुटत नाही. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये. तोपर्यंत बाय.